वंजारी समाजाला एसटीतून आरक्षण, वंजारी समाजाला एसटीतून आरक्षण. राष्ट्रसंत भगवान बाबा, राष्ट्रसंत भगवान बाबा की, राष्ट्रसंत भगवान अमर रहे, अमर रहे.
आमच्या हक्काचं कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. वंजारा समाजाला स्वातंत्र्य महामंडळ, वंजारा समाजाला स्वातंत्र्य.
तू हाके साहेबाची जीप हासड आणि हसडून तर नाहीच दाखविली आणि हा कार्यक्रम सुद्धा बंद करून दाखवा. आमचा चॅलेंज आहे तुम्हाला, तुम्ही हा चाल- कार्यक्रम बंद करून दाखवा, तुमची लायकी तुमची जागा आम्ही तुम्हाला दाखवू. हा फक्त बोलणार आहे, हा काहीच करत नाही.
एकच पर्व,
आणि शासनाला विनंती आहे, यांनी जे जे ओपन समाजाचे सर्व आहेत, आमच्या obc एकाही obc बांधवांनी कसलाही विरोध केला नाही, त्यांच्या मोर्चाला विरोध केला नाही, त्यांच्या बॅनरला काळं फासलं नाही, काही विरोध केला नाही, सहकार्य केलं.
एकच पर्व.
आणि आमच्या obc बांधव जे मोर्चा करतायत, आंदोलन करतायत, आमच्यावर हल्ले होत आहेत. हाके साहेबावर दहा अकरा हल्ले झाले, त्यांच्या मुलावर हल्ले झाले, फोनवर हल्ला झाला, वाघमारे साहेबांची गाडी जाळली. काय चाललंय? शासन काय करतंय? मुख्यमंत्री काय करतात? आमचं चॅलेंज आणि चॅलेंज दिलंय त्याला चॅलेंज आहे, हा कार्यक्रम घेऊनच दाखवणार आणि तू मी हा कार्यक्रम बंद करून दाखवा, ओढू हे करून दाखवा.
सतरा तारखेपूर्वी काय अल्टिमेटम आहे तुमचं सरकारला नेमका?
आमचं चॅलेंज सतरा पूर्वी आमचं एकच अल्टिमेट आहे, ज्यांनी असं ओपन चॅलेंज दिलेलं आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, हे आमचं चॅलेंज. आणि लवकरात लवकर आमच्या ज्या मागण्या आहेत, हे जे हैदराबाद गॅजेट आहे ते बंद क ते कॅन्सल करण्यात यावं, हे आमचे बोगस जे कोण कुणबी निघालेले आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, ते सर्व रद्द करण्यात यावे, तर ही आमची प्रमुख मागणी आहे.
कुणबी.
जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर असेल, धाराशिव असेल, तिकडं परभणी असेल, म्हणजे आणि जिल्ह्यात देखील तालुक्यात आम्हाला कळालंय धारूर असेल, परळी असेल, अन्य ठिकाणी चक्काजाम चालू आहे आणि ही सुरुवात आहे. ये तो एक झाकी है, अभी सब कुछ बाकी है.
सतरा तारखेला देखील obc मोर्चा निघणार आहे, त्याच्यामुळे काय तुमचा इशारा असणार आहे राज्य सरकारला?
नाही, सतरा तारखेला या ठिकाणी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वात obc समाजाचा जो मोर्चा होतोय त्या मोर्चामध्ये obc म्हणून आम्ही सर्वजण असणार आहेत. याच्यामध्ये कुठलीही कुणीही अफवा येऊ द्या, काही फूट पाडण्याचा प्रयत्न करू द्या, पण obc म्हणून आम्ही त्या मोर्चामध्ये एवढ्या ताकदीने असणार आहेत. तुम्ही पाहताय कुणी इशारा देतोय की भुजबळ साहेबांना या beed जिल्ह्यात पाय ठेवून दिला जाणार नाही का? इथून पाठीमागे आंदोलन झाले नाही, इथून पाठीमागे सभा झाल्या नाही. असा जर कोणी प्रकार केला तर महाराष्ट्र शासन आणि प्रशासन आणि या beed जिल्ह्याचं पोलीस प्रशासन जर अशा पद्धतीचा कोणी इशारा देत असेल, खरं म्हणजे त्याला लगेच ताब्यात घेऊन लगेच घ्यायला पाहिजे. सतरा तारखेची वाट नाही पाहायला पाहिजे. अशी जर कोणी चेतावणी देत असेल मग ते कोणी असो त्याला लगेच घेऊन अटक करायला पाहिजे. अशा प्रकारची एक obc चळवळ.
हाच ज्यांनी चेतावणी दिली हाच.